संभाजीराजेंच्या भेटीनंतर बच्चू कडूंचा सरकारवर हल्लाबोल, तिसऱ्या आघाडीबाबत मोठं वक्तव्य. राज्यात एकीकडे आगामी विधानसभा निवडणुकांचे वेध लागलेले असताना दुसरीकडे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. राज्यातील महिला अत्याचाराच्या घटना आणि सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यावरून राज्यातील राजकारण तापलेलं आहे. महाविकास आघाडीकडून राज्य सरकारला धारेवर धरलं जात आहे, तर अशा घटनांचं विरोधकांनी राजकारण करू नये असं सत्ताधारी म्हणत आहे. तर मराठा उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तिसरी आघाडी उभारली जाते की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे आणि प्रहारचे बच्चू कडू यांची आज भेट झाली. या भेटीनंतर प्रतिक्रिया देताना 15 दिवसात तिसऱ्या आघाडीचा निर्णय जाहीर करू असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. आज छत्रपती संभाजीराजे यांच्या समवेत माझी चर्चा झाली. मी एक कार्यकर्ता म्हणून संभाजीराजेंसोबत आहे. देशातील आर्थिक विषमता दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. एक सैनिक म्हणून आम्ही महाराजांसोबत आहोत असं म्हणत लवकरच भूमिका जाहीर करणार असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांकडे विविध मागण्या करून त्याची कोणतीही अंमलबजावणी होत नाही, कारण सरकारवर कोणाचाही दबाव राहिलेला नाही. तर विरोधी पक्षात असलेले eknathshinde, ajitpawar आणि विखे पाटील यांच्यासारखे नेते बाहेर पडल्याने विरोधी पक्ष कमकुवत बनला आहे आणि त्यामुळे दबावासाठी तिसऱ्या आघाडीची बांधणी आम्ही करतोय. छत्रपती संभाजीराजे, राजरत्न आंबेडकर यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. त्यानंतर पुढच्या 15 दिवसात तिसऱ्या आघाडीसोबत आम्ही घोषणा करू अशी प्रतिक्रिया प्रहारचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.